देवाचं नाव घेऊन घनश्यामला आपण वाढदिवसाचे आशीर्वाद द्यायचे, शुभेच्छा द्यायच्या. हात वर करा, टाळकरी करा हात वर. मी पंढरीनाथ भगवान की म्हणून तुम्ही सर्वांनी जय म्हणायचंय. माईक मधून जय म्हणू नका, माझा इको वाढवू नका, तुमचा सर्वांचा आवाज घुमला पाहिजे. देवदेश धर्माचा जय जयकार करायचा आणि बेंबीच्या देठापासून देवाचा जय जयकार करायचा. मी पंढरीनाथ भगवान की म्हणलं की तुम्ही सर्वांनी बेंबीच्या देठापासून जय म्हणायचं. पंढरीनाथ भगवान की.
धन्यवाद. आहे का डायलॉग? आहे का एखादा डायलॉग? डायलॉग या.
घनश्याम दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या टीम कडनं. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
तयारी बी केली पाहिजे त्यांनी अगोदर. कोणता डायलॉग घ्यायचा का आता डायरेक्ट नाही का? 2 मिनिटं. या ठिकाणी पहा, आताच महाराजांनी सांगितलं की जान्हवीताईंनी आम्हाला बहिणीच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी जीव खाऊ घालण्याचं काम त्या ठिकाणी विशेष काळजी घेतली. आमच्या गणेशांनी सुद्धा तेच सांगितलं, बहिणीच्या भूमिकेमध्ये त्यांनी आम्हाला जीव लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. विचार कर, संत ज्ञानेश्वर घडले ना, त्यांच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं मुक्ताबाईचा हात होता, म्हणून संत ज्ञानेश्वर त्या ठिकाणी घडले. म्हणून आज खऱ्या अर्थानं तुम्ही ती भूमिका घेतली. आजकाल त्या ठिकाणी पाहतोय आपण, पाहतोय समाजामध्ये आमच्या बहिणी भावाकडे गेल्यानंतर भावाला जीव घालतात, पण ती कधी जीव घालतात? जेव्हा हिस्सा मिळेल तेव्हाच भावाला जीव घालतात. अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही निस्वार्थपणाने प्रेम त्या ठिकाणी या भावांवरती केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून तुमचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपल्या या लाडक्या भावाला आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करता. आदरणीय जान्हवीताई.
घनश्यामचं ऐका सगळ्यांनी. <laughs> बरं, नमस्कार. सगळ्यात आधी घनश्यामला म्हणजेच आपल्या छोटा पुढारीला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. <laughs> bigboss जर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल तर माझी सगळ्यात जास्त भांडणं जर कुणासोबत झाली असतील तर तो घनश्याम आहे.
आणि पण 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 भांडणं व्हायची, पण मला कसं राग यायचा, कारण की कधी कधी तो चुकीच्या दिशेने जायचा असं मला वाटायचं, पण मे बी तो त्याच्या परीने बरोबर असेल, माहित नाही मला. पण मला जे चुकीचं दिसायचं तर ते मी तिथे त्याला टोकायचे आणि बोलायचे. पण एकंदरीत bigbossचा प्रवास बघता मज्जा आली, खूप मजा आली, खूप धमाल केली. आणि ते बाहेर बघायला खूप सोपं असतं तुम्हाला सगळ्यांना, पण आतमध्ये एकाच घरात कोंडून 16 जण नाही का पुरुषोत्तम दादा राहणं हे खूप कठीण काम आहे. आणि खरं तर त्यासाठी मी खरंच कौतुक करेन घनश्यामचं म्हणा का किंवा पुरुषोत्तम दादांचं म्हणा, कारण की 300-400 लोकांमधून सिलेक्शन होतं, ते 16 जण ठरतात, इतके इंटरव्ह्यूज होतात, त्याच्यातून 16 जणांना आत घेतलं जातं bigbossच्या घरामध्ये. आणि खरंच कौतुकास्पद आहे की एका छोट्या गावातून घनश्यामचं सिलेक्शन झालं आणि आज अख्खा maharashtra त्याला ओळखतोय. तर त्याच्यासाठी एकदा खरंच टाळ्या होऊन जाऊ दे. आणि इतकंच मी बोलेन आता सध्या. बरं, पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा आणि असाच खूप प्रगती कर. तुला ज्या मार्गावर जायचंय त्या तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी तुला खूप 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 शुभेच्छा. Thank you.
Thank you जान्हवीताई. थांबा, जान्हवीताईचा आपल्याला डान्स पण पाहिजे बरं का. जान्हवीताईचा डान्स पण पाहिजे.